नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
बुधवारी सायंकाळी दत्तनगर येथे पवन कल्याण फॅन्स असोसिएशन सोलापूर महाराष्ट्राच्या वतीनं आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री पवन कल्याण यांचे जनसेना पक्षाचे सिम्बॉल अनावरण करण्यात आलाय. यावेळी श्रीनिवास यन्नम, साई किरण बोद्दुल, नरेंद्र वल्ला, कपिल कुमार कोटा, राजेश ताटीपामू, लक्ष्मण दावत, श्रीनिवास गुंडेटी, पवन कुराब, नारायण चिटमिल, नागराज कटकम, वृद्धा वडलाकोंडा, वेणू आडम आदी फॅन्स उपस्थित होते.
नमस्कार, मी एक पवन कल्याण फॅन्स असोसिएशनमधून बोलतोय. आज रोजी पवन कल्याण फॅन्स असोसिएशन असोसिएशन सोलापूर महाराष्ट्र तर पर सर्व पवन कल्याण फॅन्स असोसिएशनच्या वतीने आज रोजी जनसेना या पक्षाचा लोगो अनावरण झालेला आहे. तरी इथून सर्व पवन कल्याण फॅन्स असोसिएशन सोलापूर महाराष्ट्राच्या वतीने असे अनेक उपक्रम आम्ही करू.
ఏం పక్క అనావరణం చేసిన.
గట్లనే.
अ, नमस्कार मित्रांनो, आम्ही सोलापूरहून महाराष्ट्रापासून बोलत आहे. तर आपण अ, सोलापूर अ, पवन कल्याण जनसेना पार्टीतर्फे आपला आज अ, सिम्बॉल अनावरण करत आहे. तर यापुढे आपण सोलापुरात खूप प्र, प्र अ, हे करणार आहे आपण प्रगती, विकास, काही सामाजिक कार्यक्रम आपल्या पवन कल्याण असोसिएशनतर्फे आपण करत आहोत.
प्रगती.
या भागात तुम्ही अ, या सहभाग सहभाग करावे तुम्ही सगळे येऊन. नंबर आहे का?